12वी झाल्यानंतर पुण्यातील एका मोठ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेते. पहिल्यांदाच घरापासून दूर हॉस्टेलमध्ये राहणं, नवीन मित्र-मैत्रिणी आणि सगळीकडे कॉलेजचं रंगीबेरंगी वातावरण. तिच्या हसऱ्या चेहऱ्याने आणि गोड बोलण्याने लवकरच ती सगळ्यांमध्ये लोकप्रिय झाली. वर्गात अमोल नावाचा एक मुलगा तिच्याकडे विशेष लक्ष देऊ लागला. अमोल हुशार, शांत स्वभावाचा आणि अभ्यासात नेहमी टॉपर. सुरुवातीला तो दूरवरूनच तिच्याकडे पाहायचा, पण नंतर ग्रंथालयात पुस्तकं घेताना त्यांची पहिली नेटकी ओळख झाली. अमोलसोबतची जवळीक ओळखीतूनच मैत्रीत झाली. सुरुवातीला नोट्स शेअर करणं, मग कॅन्टीनमध्ये एकत्र बसणं आणि नंतर कॉलेज सुटल्यानंतर थोडं फिरणं. अमोल नेहमी सुनंदाची खूप काळजी घ्यायचा. तिला पावसात भिजायला आवडायचं, तर तो छत्री घेऊन तिच्यामागे फिरायचा. सुनंदा हसत हसत त्याला चिडवायची. हळूहळू त्यांचं नातं प्रेमात बदललं. अमोल तिच्यासाठी पहिलं प्रेम होतं. साधं, निरागस आणि मनापासून जपणारं. दुसऱ्या वर्षी कॉलेजमध्ये फेस्टिव्हलचं आयोजन झालं. त्यात सुनंदाला नृत्य स्पर्धेसाठी निवडलं गेलं. प्रॅक्टिसला तिथे तिची भेट झाली वैशालीशी. सिनियर, उंचापुरा, जिम केलेलं शरीर आणि नेहमी धडाकेबाज स्टाईलमध्ये वातावरण. विशाल थोडा खोडकर, पण खूपच आकर्षक व्यक्तिमत्त्वाचा होता. सुनंदाला त्याची बोलण्याची ढब आणि बारीकीची स्टाईल पहिल्याच नजरेत भावली. प्रॅक्टिसदरम्यान विशाल नेहमी तिला खास लक्ष द्यायचा. कधी चुकली तर तिचा हात धरून स्टेप्स शिकवायचा, कधी पाण्याची बॉटल तिच्यासाठी आणायचा. दुसरं अफेअर सुरू. प्रॅक्टिसच्या निमित्ताने विशालसोबत तिची जवळीक वाढत गेली. रात्री उशिरा तो तिला फोन करायचा आणि दोघं तासनतास बोलायचे. विशालच्या मोकळ्या बोलण्याने सुनंदा हसू लागली आणि त्याच्यासोबत तिला आयुष्य जास्त मजेदार वाटू लागलं. अमोलच्या शांत स्वभावाच्या तुलनेत विशालचं धडाकेबाज व्यक्तिमत्त्व तिला जास्त रोमांचक वाटू लागलं. आणि अशा रीतीने सुनंदा एकाच वेळी दोन नात्यांमध्ये गुंतली. आता सुनंदा अमोलसोबतही होती आणि विशालसोबतही. अमोल तिच्यासोबत ग्रंथालयात शांतपणे अभ्यास करायचा, तर विशाल तिला बाईकवरून बसवून थांबायच्या ड्रायव्हिंगला न्यायचा. अमोलकडून तिला सुरक्षिततेची आणि काळजीची जाणीव मिळायची, तर विशालकडून वेडेपणाची, थ्रिलची मजा मिळायची. सुरुवातीला सुनंदाला वाटलं, दोघांवर प्रेम करणं चुकीचं नाही, दोघेही मला आवडतात. पण हळूहळू तिला लक्षात आलं की हे गुपित लपवणं कठीण होणार आहे. सुनंदा अनेकदा विशालसोबत फिरायला जायची. संध्याकाळी बाईकवरून थेट सागर सागर बागेत, तर कधी MGM रोडवर आईस्क्रीम खायला. एकदा तर अमोलने अचानक फोन केला, "सुनंदा, कुठे आहेस? मी तुझ्या हॉस्टेलसमोर आलोय." ती त्यावेळी विशालसोबत बाईकवर होती. तिने घाईघाईने फोन कट केला आणि विशालला म्हणाली, "लवकर हॉस्टेलजवळ सोड, नाहीतर अमोल पाहिलं तर मोठा गोंधळ होईल." विशाल हसत म्हणाला, "अगं, काही प्रॉब्लेम नाही. माझ्या स्टाईलमध्ये त्यालाही पटवेल." सुनंदा मात्र घाबरली होती. अमोलला हळूहळू जाणवू लागलं की सुनंदा पूर्वीसारखी नाही. ती त्याच्यासोबत भेटली तरी फोनवर व्यस्त असायची. कधी अचानक रागवायची, तर कधी काहीतरी लपवायची. एका दिवशी त्याने थेट विचारलं, "सुनंदा, तुझ्या आयुष्यात अजून कोणी आहे का? मला खरं सांग." सुनंदा गोंधळली, पण तिने लगेच उत्तर दिलं, "नाही, ते तूच आहेस माझ्यासाठी खास." पण तिच्या डोळ्यांतून टाळाटाळ अमोलला जाणवला. विशालला मात्र माहीत होतं की सुनंदा अमोलसोबत रिलेशनमध्ये आहे. पण तो म्हणायचा, "तुला जर मला करायची असेल तर मी आहे. मी तुला नेहमी खुश ठेवीन." अमोलला धक्का. एकदा कॉलेजचा फेस्टिव्हल होता. सुनंदा विशालसोबत प्रॅक्टिस करत होती आणि दोघं हसत खिदळत स्टेजच्या मागे बसले होते. तेवढ्यात अमोल तिथे आला. त्याने दुरून पाहिलं, विशालने सुनंदाचा हात धरला होता. अमोलच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याला जाणवलं की त्याचा संशय खराच होता. तो शांतपणे मागे वळून निघून गेला. पण त्याच्या मनात खोलवर जखम झाली होती. त्या दिवशी संध्याकाळी अमोलने तिच्याशी बोलणं बंद केलं. फोनला उत्तर दिलं नाही, मेसेजही वाचले नाहीत. सुनंदा घाबरली. त्याला खरंच काही दिसलं का? तिने दुसऱ्या दिवशी त्याला थांबवून विचारलं, "अमोल, काय झालंय? का बोलत नाहीस?" अमोलच्या डोळ्यांत राग आणि वेदना दोन्ही होत्या. तो म्हणाला, "सुनंदा, जर खरंच तुला माझ्याशिवाय कोणी आवडत असेल तर मला फसवू नकोस. मी तुला प्रामाणिकपणे प्रेम केलं." पण सुनंदा काही बोलू शकली नाही. त्या दिवशीच संध्याकाळी विशालने तिला फोन केला. "काय झालं? बघतोय तू आज खूपच टेन्शनमध्ये आहेस." सुनंदा म्हणाली, "अमोलने काहीतरी पाहिलं बहुतेक. तो खूप नाराज आहे. मला कळत नाही काय करू." विशाल हसला, "आम्ही आम्हाला? अगं रिलॅक्स. त्याला खरं सांगून टाक. तू माझ्यासोबत खुश आहेस हे मान्य कर. मग बघ, तो आपोआप दूर होईल." सुनंदा गोंधळली. खरंच विशाल बरोबर बोलतोय का? की मी चुकीचा निर्णय घेतेय? आता सुनंदा दोन्ही नात्यांच्या मधोमध अडकली होती. अमोल तिच्याशी बोलत नव्हता आणि विशाल सतत तिच्यावर दबाव आणत होता की मला निवड. रात्रभर सुनंदा रडत बसायची. तिला समजत नव्हतं, खरं प्रेम महत्त्वाचं की स्थिर आणि मर्यादा. तिच्या मनात सतत विचार येत होता, जर मी अमोलला गमावलं तर? आणि जर विशालला सोडलं तर? तो सुनंदाला पटवून द्यायचा की आयुष्यात खूप नियम नकोत, फक्त एन्जॉयमेंट महत्त्वाची. सुनंदाही त्या गोष्टींनी भारून जायची. पण तिच्या मनात सतत युद्ध चालू होतं. एका बाजूला अमोलचं खरेखुरं प्रेम आणि दुसऱ्या बाजूला विशालचं थीर. कॉलेजमध्ये स्पोर्ट्स डे होता. संपूर्ण मैदान गर्दीने भरलेलं. अमोल व्हॉलीबॉल टीममध्ये होता आणि विशाल क्रिकेट टीममध्ये. सुनंदा दोन्ही खेळ पाहायला गेली. मैदानावर दोघेही आपापल्या टीमसाठी खेळत होते, पण नजरेने मात्र सतत सुनंदाकडे पाहत होते. सुनंदाला जाणवत होतं, आज दोघेही मला पाहत आहेत. जर काही झालं तर गोंधळ उडेल. खेळ संपल्यावर मित्र-मैत्रिणी गप्पा मारत होते. तेवढ्यात विशालने अचानक सुनंदाचा हात धरला आणि म्हणाला, "चल आपण बाहेर जाऊया, मला तुझ्याशी बोलायचं आहे." नेमकं त्यावेळी अमोलही आला. त्याने दोघांना पाहिलं आणि रागाने विचारलं, "सुनंदा, आता तरी खरं सांगशील का? विशाल तुझ्यासाठी कोण आहे?" संपूर्ण मैदानावर त्याच्या आवाजाने शांतता पसरली. सगळे विद्यार्थी त्याच्याकडे पाहू लागले. सुनंदा थिजून गेली. अमोलचे डोळे रागाने लाल झाले होते. विशाल मोकळेपणाने तिच्या शेजारी उभा राहिला होता. विशाल म्हणाला, "अमोल, ऐक. सुनंदा माझ्यासोबत खुश आहे. ती मला आवडते." अमोलच्या मनात तो शब्द तलवारीसारखा भोसकून गेला. तो म्हणाला, "सुनंदा, फक्त एकच उत्तर हवंय. माझ्याशी प्रामाणिक राहशील की नाही?" सुनंदा रडू लागली. मनात युद्ध सुरू झालं. एकीकडे अमोलचं खरं प्रेम आणि दुसरीकडे विशालचं आकर्षण. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर होत्या. तिला समजत नव्हतं काय बोलावं. ती काहीच उत्तर देत नाही. तेव्हा अमोल शांतपणे मागे वळतो आणि म्हणतो, "ठीक आहे सुनंदा, तुझ्या आयुष्यात जागा नसेल तर मी जबरदस्ती करणार नाही." तो हळूहळू निघून जातो. विशाल मात्र हसत तिला म्हणतो, "पाहिलंस, आता सगळं क्लिअर झालं. आता तू आणि मी." पण सुनंदाच्या मनात रिकामेपण होतं. मला जाणवलं, मी अमोलचं खरं प्रेम गमावलं आणि विशालकडून फक्त मजा मिळेल का? त्याच रात्री सुनंदा हॉस्टेलमध्ये एकटीच रडत बसली. अमोलचे शब्द तिच्या कानात घुमत होते, "मी जबरदस्ती करणार नाही." तिला जाणवलं, अमोल खरंच तिला मनापासून प्रेम करतो. त्याने कधीही तिच्यावर दबाव टाकला नाही. पण तिने त्याला फसवलं, त्याच्या विश्वासाशी खेळ केला. विशालसोबत ती असली तरी तिचं मन मात्र नव्हतं.
तिला सतत अपराधीपणाची जाणीव होत होती. दुसऱ्या दिवशी ती थेट अमोलला भेटायला गेली. "अमोल, मला तुझ्याशी बोलायचंय. कृपया एकदा तरी ऐकून घे." अमोल शांतपणे म्हणाला, "सुनंदा, आता काही उरलं नाही. तू निवड केली आहेस." सुनंदा रडत म्हणाली, "मी चूक केली रे. मी तुला दुखवलंय. पण माझं खरं मन अजूनही तुझ्यासोबत आहे." अमोल तिच्याकडे पाहत राहिला. तिच्या डोळ्यांत अजूनही प्रेम होतं, पण त्याच्या जखमाही खोल होत्या. दरम्यान विशालला कळलं की सुनंदा पुन्हा अमोलशी बोलते आहे. त्याने तिला थेट विचारलं, "तुला नक्कीच काय हवंय? माझ्यासोबत राहायचं की त्याच्यासोबत? खेळ करू नको." सुनंदा गोंधळली, "विशाल, तू माझ्यासाठी खास आहेस. पण अमोलचं प्रेमही मी दुर्लक्ष करू शकत नाही." हे ऐकून विशाल संतापला. तो म्हणाला, "जर तू माझ्यासोबत स्पष्टपणे राहणार नाहीस, तर मी तुझ्याशी नातं तोडतो." आता सुनंदा पूर्णपणे द्वंद्वात अडकली. अमोल शांत होता, पण त्याच्या मनात तुटलेलं पण होतं. विशाल आक्रमक होता आणि तो तिला ताब्यात ठेवू पाहत होता. सुनंदाच्या आयुष्यात पहिल्यांदाच तिला जाणवलं, दोन नातं सांभाळणं म्हणजे प्रेम नाही, स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करणं आहे. तिला निर्णय घ्यावा लागणार होता, नाहीतर दोघेही कायमचे दूर जाणार होते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.